ओला दुष्काळाची तुम्ही विशेषतः बैठकीत मागणी केली.
हो, कारण ओला दुष्काळ जाहीर करण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण जर बघितलं तर मागं 2005-06ला जो पाऊसकाळ झाला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं हा पाऊसकाळ आहे आणि त्याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा असं मी मागणी केलेली आहे. आणि कमीत कमी महाराष्ट्रात नाही तर आमच्या मराठवाड्यात तरी करा हेही सांगितलं, मराठवाड्यात तरी आमच्या करा असं मी जाहीर मागणी केली. आणि ही मागणी सन्माननीय आपले आबांना बी केली आणि त्याच्यानंतर मागणी ही मुख्यमंत्र्याला केली, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्र्याला मागणी केली, सर्वांना मागणी केली आहे.
तुमच्या मतदारसंघात विशेषतः मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, बाधित क्षेत्र जास्त आहे, काही विशेष त्या तेवढ्या भागासाठी मागणी?
नाही, बाधित क्षेत्रामध्ये तर मी आत्ता त्यांना बोललो, बाधित क्षेत्र हे म्हणलं तुम्ही आम्हाला कोल्हापूर, सांगली, सातारा जे तुम्ही तिथं दिलं, जे फ्लडनं जे गेलं होतं त्या धर्तीवर आम्हाला त्या बाधित क्षेत्राला आमच्या मुआवजा देण्यात यावा, नुकसान भरपाई देण्यात यावं असं मी आपल्या मिटिंगमध्ये मांडलं.
ज्या मंडळातून आपण पुरातून गेलात तेच मंडळ वगळण्यात आले.
नाही, ते मला ते त्याचं खूप म्हणजे आश्चर्य झालं, मला अक्षरशः आश्चर्य झालं की त्या महातपुरीमध्ये सगळ्यात जास्त पाऊस त्या महातपुरी मंडळामध्ये पडलेला आहे आणि ते मंडळ वगळलं. म्हणजे मला ते कोणते प्रयोजन यंत्र लावले त्यांनी ते जरा बघायला पाहिजे, कोणती यंत्र आहेत काय. पण त्यांच्याकडं मी बोललो बी तरी त्यांच्याकडे बाबा तुम्ही कोणाला कोणं सांगितलं आहे तुम्हाला काय, आणि हे तुमच्या ह्याला SDMला विचारा, तुमच्या तहसीलदारला विचारा, सगळ्यात जास्त पाऊस झालेला आहे. पण ते लकीली ताबडतोब ते मंत्री महोदयांनी सगळी मंडळ घेण्यात आले, त्याच्यामुळे आम्ही खुश आहोत.
सगळी मंडळं घेत
आमदार साहेब, जिल्ह्यामध्ये जे पर्जन्यमापन यंत्र बसवलेले आहेत ठिकठिकाणी, ते काही ठिकाणची यंत्र आमच्या पाहण्यामध्ये आली, ते झाड आहेत त्याच्या वरच्या साईडला
हां हां
मोकळ्या जागी गेलं पाहिजे.
किंवा काहीतरी असा आडोसा टाईप येतो, त्यामुळं
त्याच्यात पाऊस पडत नाही,
मी सांगू का तुम्हाला, हे पर्जन्य यंत्र जे लागलेले आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी 50% बोगस आहे, काहीच दाखवत नाही. त्याच्यामुळे ते काय आपल्याला पाहिजे. आता हे सगळ्याला कळतं आहे की एवढा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे आता सगळे मंडळ घेतलेत, हे ते बोगस आहे अक्षरशः मी सांगतो, 50% बोगस आहे त्याच्यात.
बदलली पाहिजे.
हां, ते बदलली पाहिजे आणि नवीन टाकले पाहिजे. आता नवीन वेगवेगळी टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याच्यामध्ये केलं पाहिजे असं.
शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी कर्जमाफीची योग्य वेळ आहे असं वाटत नाही का?
हो, मागितली मी कर्ज मागणी करा, आपल्या ऑलरेडी CMकडे मागणी केली मी, हे कर्जमाफी तुम्ही दिलेला शब्द आहे आणि आपण तो कर्जमाफी करावा अशी विनंती आम्ही, आमचं सरकार असल्यामुळे आम्ही विनंतीच करू शकतो. तशी आम्ही विनंती सन्माननीय मुख्यमंत्र्यांना केलेली आहे कर्जमाफ करा म्हणून.
कर्जमाफीसोबतच स्ट्रक्चरल ऑडिट ह्या जे पुलं आहेत जुने त्यांचं करून नवीन पुलं असे काही करता येतील का? कारण खळीगाव जे आहे तुमच्या विधानसभेमध्ये ते पूर्णपणे ते पूल नसल्यामुळेच फक्त पाण्याने ओढलेलं आहे.
नाही, खळीगावचा विषय कसा आहे, तिथं पूल नाही आहे पहिला, जुना पूल बी नाही आहे तिथं, फक्त असं कॉन्क्रिटिंग करून असं थोडासा केलेला आहे.
जुना पूल आहे थोडं.
त्या तिथला मी ऑलरेडी आपल्या याच्यामधून नाबार्डमधून तो पूल मी घेतलेला आहे आणि तो मला वाटतं 1-1.5 वर्षामध्ये पूर्ण होईल तो पूल.